महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने आयोजित महाआरोग्य व रक्तदान शिबिर संपन्न झाले. हे शिबिर रमामाता नगर येथील अमन गार्डन येथे संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यकारिणी सरचिटणीस लतीफभाई तांबोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सं संघटक सचिव दत्ता आव्हाड, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकोडी, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वीरेंद्र थोरात, महिला प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य अझर नायकोडी,
मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथं सांगली आणि ह्या परिसरातील नागरिकांसाठी आम्ही महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे.
माजी समाज कल्याण सभापती किरण सावंत, माजी नगरसेवक विशाल माने यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे शिबिर संपन्न झाले.
इथं नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथं लाभलेला आहे आणि आमचा मानस आहे या इथल्या येणाऱ्या नागरिकांचं समाधान करायचं औषधाच्या बाबतीत असू दे, त्याचबरोबर तपासणीच्या बाबतीमध्ये इथं आपण सगळं मोफत ठेवलेलं आहे.
सदर शिबिरामध्ये दीड हजारपेक्षा अधिक रुग्णांनी मोफत वैद्यकीय तपासणी, औषधांचे वाटप केले. या शिबिरात रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्म्याचे वाटप करण्यात आले.
आदरणीय अजितदादांच्या संकल्पनेतनं आम्ही इथं सांगली विधानसभा क्षेत्रात क्षेत्र यांच्या मार्फत आम्ही इथं आरोग्य शिबिर घेतोय.
सहासष्ट रक्तदान.
इथं आत्तापर्यंत हजार एक लोकांची तपासणी झालेली आहे. अजून लोकांची तपासणी चालू आहे. रक्तदान पण आता पन्नासपर्यंत झालेलं आहे. हेही आमचा दीडशेपर्यंत जायचा जाईल असा आमचा अंदाज आहे. लोकांना चष्मे आपण इथं मोफत देतोय, मोतीबिंदू ऑपरेशन मोफत करतोय आज जे काही तपासणी होईल त्यांची. आणि हा उपक्रम आम्ही इथं आयोजित केला आहे. औषधही मोफत आम्ही इथं जे गरजू पेशंट आहेत त्यांना आम्ही देतोय. आणि आत्ताच इथं आमचे प्रदेशचे कार्यालयीन चिटणीस तांबोळी साहेब त्यांच्या हस्ते आता आम्ही इथं फीत कापून उद्घाटन केलेलं आहे. आणि आमची सर्वच सांगली विधानसभेची जी टीम आहे, वीरेंद्र थोरात असू दे, वासिम नायकोडी, जयश्री पाटील, सर्वच आमचे जी टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून आज ह्या आरोग्य शिबिर आम्ही यशस्वी करीत आहोत.
अजितदादाचा वाढदिवस असल्यामुळे इथं रक्तदान शिबिर करायला मी आलेलो आहे आणि आता इथं रक्तदान शिबिरमध्ये मी सहभाग घेतलेला आहे.